मी रवींद्र भैयांचा उल्लेख केला पाहिजे. रवींद्र भैयांना आमच्या उमेदवारी द्यावी म्हणून बरीच लोकं भेटली, वेगवेगळ्या लोकांशी आम्ही चर्चा केली, रवींद्र भैयांच्याशी चर्चा केली. रवींद्र भैयांच्यासारखं नेतृत्व पारदर्शी, प्रामाणिक, निष्ठावंत मिळणं सोपं नाहीये. रवींद्र भैयांचा निष्ठा पवार साहेबांच्यावर किती आहे मी जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही रवींद्र भैया चिंता करू नका. पवार साहेबांनी आणि आम्ही ठरवलेलं आहे, उद्याचं राज्य रवींद्र भैया आपलंच येणार आहे. महाराष्ट्रातलं चित्र बदललं तर आपलं राज्य येणार आहे. त्यावेळी रवींद्र भैया महाराष्ट्राच्या विधान परिषदेत ठेवण्याचं काम आम्ही सगळे करू. तुम्ही काही चिंता करण्याचं काम नाही. खरं म्हणजे रवींद्र भैया हे प्रामाणिक आहेत आणि पवार साहेबांचा आदेश कधी डावलत नाही. अन्याय झाला तरी मान्य करतात आणि जे पार्टीचं ठरले ते पार्टीचं काम करतात. आत्ताच आम्ही मुक्ताई देवीच्या मंदिरात जाऊन आलो. प्रल्हाद भाऊंनी त्यांच्या काळात तयार केलेलं मंदिर, प्रल्हाद भाऊंची परंपरा, प्रल्हाद भाऊंचं या भागातलं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांचीच परंपरा चालवण्याचं काम रवींद्र भैया करतायत आणि म्हणून पवार साहेबांचे अत्यंत एकनिष्ठ, जवळचे, जिव्हाळ्याचे असे रवींद्र भैया आमच्या पक्षाचं देखील या जिल्ह्यात नेतृत्व करतायत. या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर 3-3.5 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. मला आठवतं, नाथाभाऊ खडसेंनी जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळी पवार साहेबांच्या समोर रोहिणीताईंनी सांगितलं की नाथाभाऊंना कुठं जायचं तिकडे जाऊ दे, पण पवार साहेब मी तुमच्याच नेतृत्वाखाली काम करणार, काही झालं तरी मी तुमच्याचसाठी काम करणार. वडिलांनी वेगळा निर्णय घेतलेला असताना मुलीनं वेगळा निर्णय घेणं हे सोपं काम नाही. एखाद्या स्त्रीला एवढं सोपं काम नाहीये. पण रोहिणीताईंनी तो निर्धार केला, पवार साहेबांनी त्यांना आशीर्वाद दिले. या विधानसभा मतदारसंघामध्ये माझी आपणा सर्वांच्याकडून अपेक्षा आहे, श्रीराम पाटलांना तर तुम्ही मताधिक्य द्यालच, त्यात काही शंका मला नाही, पण उद्याच्या विधानसभेला देखील रोहिणीताई या आपल्या पक्षाच्या उमेदवार म्हणून इथं उभा राहणार आहेत. त्यांच्या मागे देखील तुम्हाला सगळ्यांना ताकदीनं उभा राहावं लागेल.
शेवटी निवडणूक करत असताना या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना पवार साहेबांनी जीव लावलेला आहे. पवार साहेबांनी तुम्हा सगळ्यांना पूर्ण ताकद दिलेली आहे. आमचे संतोष भाऊ इथं बसलेले आहेत, कुठे आहेत? संतोष भाऊ इथं बसलेले आहेत. आम्ही आत्ताच भुसावळला जाऊन आलो, तेही तसेच पवार साहेबांचे निष्ठावंत आहेत. त्यामुळे मला पवार साहेबांनी महाराष्ट्रात माणसं कशी जोडलेली आहेत हे मी फार जवळून गेले काही वर्ष बघतोय.